नमस्कार. आषाढी एकादशी ही हिंदू धर्मातील एक अत्यंत पवित्र आणि भक्तिभावपूर्ण सण आहे, विशेषतः विठ्ठल भक्तांसाठी. महाराष्ट्रात हा दिवस पंढरपूरच्या वारीसाठी प्रसिद्ध आहे आणि या दिवशी लाखो वारकरी पुंडलिक वरदा श्री विठ्ठल म्हणत टाळ मृदंग घेऊन विठ्ठल भेटीसाठी पंढरपूरला जातात. पंढरपूरची वारी ही एक महत्त्वाची परंपरा असून हजारो वारकरी पायी चालत विठ्ठलाच्या दर्शनासाठी जातात. हा दिवस विठोबा, पांडुरंग आणि रुक्मिणी माता यांच्या भक्तीत रंगलेला असतो. हिंदू पंचांगानुसार आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील अकरावा दिवस म्हणजेच आषाढी एकादशी. यालाच देवशयनी एकादशी असेही म्हणतात, कारण याच दिवशी भगवान विष्णू चार महिन्यांसाठी योगनिद्रेत जातात, चातुर्मास सुरू होतो. हे चार महिने आषाढ शुक्ल एकादशी ते कार्तिक शुक्ल एकादशी विवाह, मांगलिक कार्य वर्ज्य असतात. या दिवशी भक्त उपवास करतात, विठ्ठल नाम जप करतात. काही ठिकाणी रात्रभर कीर्तन, भजन, गाणी व नाचगाणे केले जाते. संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर यांसारख्या संतांनी या दिवसाला सामाजिक समरसतेचे प्रतीक बनवले. जाती पातीपलीकडे सर्वजण विठोबा भक्तीत एकरूप होतात. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम या जयघोषात भक्तीचा महासागर भरतो आणि पंढरी फुलते. आषाढी एकादशी म्हणजे भक्तीचा महापर्व. एकत्व, प्रेम, समर्पण आणि हरिप्रेम हे सारे या दिवसाच्या मुळात आहे. पांडुरंगाच्या चरणी प्रेमपूर्वक नतमस्तक होत आषाढी एकादशीच्या मंगलमय शुभेच्छा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.